नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या ठिकाणी जात आहे लोकल सोयाबीन जास्तीत दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. अमरावती या ठिकाणी जात आहे लोकल सोयाबीन जास्तीत दर चार हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल. नागपूर बाजार समितीमध्ये जात आहे लोकल सोयाबीन जास्तीत दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. हिंगोली बाजार समितीमध्ये जात आहे लोकल का सोयाबीन जास्तीत दर चार हजार एकशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. तसेच मेकर बुलढाणा या ठिकाणी जात आहे लोकल सोयाबीन जास्तीत दर चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. लासलगाव निफाड या ठिकाणी जात आहे पांढरा सोयाबीन जास्तीत दर चार हजार सत्त्याण्णव रुपये क्विंटल. लातूर या ठिकाणी जात आहे पिवळा सोयाबीन जास्तीत दर चार हजार दोनशे सव्वीस रुपये क्विंटल. जालना या ठिकाणी जात आहे पिवळा सोयाबीन जास्तीत दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. अकोला या ठिकाणी जात आहे पिवळा सोयाबीन जास्तीत दर चार हजार एकशे तीस रुपये क्विंटल.